की घरात राहायचं का नाही अशा स्वरूपाचे चित्र सुरुवातीच्या कालखंडामध्ये निर्माण झालं. 90ला तर अशी परिस्थिती झाली, जागा शिवसेनेला म्हणून जाहीर झाली उमरग्याची. शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या युतीमध्ये जागा शिवसेनेला सुटली. मी पंचायत समिती वाईज मेळावा घेतला आणि जेव्हा मुंबईला गेलो तेव्हा ही जागा भारतीय जनता पार्टीला कायम राहिली. मी उमरग्यात आलो, म्हणजे मुंबईतच होतो, बाळासाहेब मुंबईत नव्हते. फॉर्म भरायला 2 दिवस राहिले आणि तेव्हा मला मनोहर जोशीने सांगितलं किंवा बाळासाहेब इथं नाही, तू इथं बसून काय करणार आहे, 2 दिवस राहिले, तुझ्या गावाकडं फॉर्म भर. मी म्हणलं मला एबी फॉर्म, तेव्हा काय एबी फॉर्म फॉर्म विड्रॉल पर्यंत चालायचा, अशी काय तेव्हा 90ला आट नव्हती. मी त्यांना सांगितलं की बाबा जागा भारतीय जनता पार्टीला आहे, मी शिवसेनेचा असेल तर लढणार, नाहीतर अपक्ष सुद्धा मी निवडून येतो. तेव्हा मनोहर जोशीने मला सांगितलं की तुझा शिवसेनेचा एक फॉर्म भर, भारतीय जनता पार्टीचा एक फॉर्म भर आणि अपक्ष एक फॉर्म भर. तेव्हा पहिला फॉर्म मी धनुष्यबाण घेऊन भरला, दुसरा फॉर्म कमळ घेऊन भरला आणि तिसरा फॉर्म ढाल तलवार घेऊन भरला. उमरग्याला आलो एक फॉर्म भरण्यासाठी, मी एक उमेदवार आणि भारतीय जनता पार्टीकडून आमचे वडणे सर उमेदवार, दोघांनी मिळून दोन फॉर्म भरला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी बाळासाहेबांना जाऊन भेटलो, लातूरला होते. बाळासाहेबांनी सांगितलं प्रमोदजीला फोन लावा, जागा सोडली आपल्याला, असं कसं काय होतंय? म्हणलं सर नाही जागा सुटली, एबी फॉर्म मला दिला नाही मुंबईत. मग बाळासाहेबांनी सांगितलं प्रमोद महाजनला फोन लावा. तेव्हा काय मोबाईल नव्हते, लातूर रेस्ट हाऊसहून राहिलं, लाईटिंग कॉल लावला आणि बाळासाहेब म्हणले प्रमोद हे काय चाललंय, जागा उमरग्याची सोडली आहे तू. प्रमोदजीने सांगितलं की हो सोडलो असं म्हटलं होतं, परंतु आमच्या राज्य कार्यकारिणीत ठरलंय की ठरल्याप्रमाणे आपण जागा लढवायची, याच्यात बदल होणार नाही. अरे तुझ्याकडे उमेदवार नाही, आमचा उमेदवार चांगला आहे तिथं. तर प्रमोदजीने सांगितलं की तोच उमेदवार राहू द्या, रवीच पाहिजे, परंतु मी माझा एबी फॉर्म देतो, मला त्याच्यामध्ये बदल करता येत नाही. पहिली निवडणूक मी कमळावर उमरग्यात लढवली. माझ्या आईनं सुद्धा पहिल्यांदा मला मतदान दिलं नाही, कशाला थांबला तो. पण मी तेव्हा सांगितलं की मी बाळासाहेबांनी सांगितलं मी आता याच्यामध्ये बदल करणार नाही. तेव्हा 90ला मी कमळावर उमरग्यात निवडणूक लढवली. परिस्थिती अशी होती की पोस्टर सुद्धा आमच्याकडे नव्हते, पक्षाकडून यायचे पोस्टर धनुष्यबाणाचे, आमचं चिन्ह कमळ. मी स्वतः वेगळे पोस्टर, तेव्हा काय 2 कलर काढायचं म्हणजे लय नशीब होतं, पण आमच्या पक्षाकडून यायचे आतासारखे सगळे डिजिटल कलर वाईज पोस्टर प्रचंड मोठ्या प्रमाणात यायचे. एक पोस्टर मी बाळासाहेबांचं हाताने चित्र काढायला सोलापूरच्या पोरे ब्रदर्स कडून तयार करून घेतलं, ब्लॅक अँड व्हाईट मध्ये ते 2 कलर लाल आणि काळा असे दोन कलर मध्ये बाळासाहेबांचं फोटो त्या काळामध्ये एक पोस्टर मी बनवलं आणि बाकीचे शिवसेनेचे जे पोस्टर आले, जिथं कमळ आहे म्हणजे धनुष्यबाण आहे ते कट करायचं आणि तिथं कमळ चिटकवायचं, ही परिस्थिती त्या कालखंडामध्ये.
जावा जावा.
आणि त्याही परिस्थितीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणातले दोन सगळे जिल्ह्यातले नेते त्या ठिकाणी असताना सुद्धा आपण दिली. 90ला मी पडलो, परंतु शिवसेना प्रमुखाला मी सांगितलं होतं की पडलो आलो तरी मी शिवसेनेचं काम करणार. शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादानं मी कायमस्वरूपी शिवसेनेत काम करत राहिलो. अनेक वेळेला प्रसंग आले की अरे बाबा तू कमळावर लढलाय, भारतीय जनता पार्टीमध्येच राहा. मुंडे साहेबांनी सांगितलं, प्रमोदजींनी सांगितलं, पण तुम्ही सांगितलं की शिवसेना प्रमुखांच्या विचारामुळे मी शिवसेनेमध्ये काम करतोय. त्यांनी सांगितलं म्हणून मी भारतीय जनता पार्टीकडून मी निवडणूक लढवली, कमळावर लढवली, परंतु मी शिवसेनेतच राहणार. 92ला रथयात्रा निघाली. कधी शिवसेना प्रमुखांच्या विचाराला तडा जाईल या पद्धतीने मी वागलो नाही, भविष्यात सुद्धा मी वागणार नाही. एक शिवसैनिक म्हणून मी काम करत होतो. या.